Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण घट्ट दही, अगदी गोडसर दही कसं लावायचं हे बघणार आहोत. त्यासाठी मी हे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. फुल फॅटचं दूध आहे हे. आमच्या घरचं दूध आहे, म्हणजे माझ्या घरी म्हैशी आहेत, गोटा आहे, त्यामुळे मी अगदी फुल्ल फॅटचं दूध घेतलेलं आहे. तर आपण हे दूध पहिल्यांदा उकळून घेऊयात. त्यासाठी मी पातेलं घेतले आणि यामध्ये हे 1 लिटर दूध बी वतणार आहे आणि हे चांगलं उकळून घ्यायचं आहे दूध. यामध्ये मी फक्त एकच थेंब पाणी घालणार आहे. आता मी तांब्यामध्ये अगदी एक पोहे खायचा चमचाभर पाणी घेतलेलं आहे, एवढंच घालायचं आहे यामध्ये. आणि याला गॅसवरती ठेवून चांगलं उकळू द्यायचं आहे. आता हे दूध मी गॅसवरती ठेवलेलं आहे, गॅस मोठा केलेला आहे. आता याला आपण खळखळ उकळून घेऊया. आता दूध तापत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय दुधाला उकळी यायला लागली. तर उकळी आल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने असं हलवून घ्यायचं आहे. त्याची साय पूर्ण अशी एकसारखी त्यामध्ये हलवून घ्यायची आहे, म्हणजे दुधाला सायचा कवर येत नाही, कवर आला तरी चालतो. अशा पद्धतीने हे दूध उकळायचं आहे, चांगलं खळखळ उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशी दुधाला उकळी यायला लागली. चांगलंच उकळलेलं आहे दूध. आता याला आपण एक 5 मिनिटासाठी असंच गॅसवरती ठेवायचं आहे, बारीक गॅस करून. असं बारीक गॅसवरती हे दूध चांगलं तापून घ्यायचं आहे खमंग, म्हणजे दही खूप छान असं घट्ट लागतं. 5 मिनटं झाल्यानंतर मी गॅस बंद करणार आहे. असंच छान दूध तापवून घ्यायचं. आता 5 मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. आता हे दूध आपण कोमट करून घेऊया. आता हे दूध मी एकसारखं हलवून घेतलेलं आहे. एक 10-15 मिनटं झालं मी ह्याला हलवायला लागले.
याला गार करायचं आहे. मी मोठ्या पातेल्यात थोडं पाणी घेतलं आणि हे पातेलं त्यामध्ये ठेवून असं हलवलं एकसारखं, त्यामुळे एक 10 मिनिटात दूध गार झालेलं आहे. अगदी कोमट झालेलं आहे, एकदम पण गार करायचं नाही आहे, असं कोमट करायचं आहे. आणि यामध्ये आता आपण विरजण घालूया, दही घालून घ्यायचं आहे थोडं. आता हे दूध अगदी कोमट झालेलं आहे. मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन हे पातेलं त्यामध्ये ठेवलेलं आणि असं एकसारखं हलवल्यानंतर हे दूध गार झालेलं आहे. तुम्ही पण त्या पद्धतीने गार करू शकता किंवा एखाद्या ताटात जरी वतून ठेवलात आणि कोमट करून घेतलात तरी चालेल, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये आपण विरजण घालूयात. तुमच्याकडे ताक असेल तर ताकसुद्धा घातलं तर चालेल. मी थोडंसं दही घालणार आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. हे एवढंच दही घेणार आहे मी चमच्याच्या टोकाने, जास्त घालायचं नाही म्हणजे आंबट होत नाही. असं एकसारखं त्यामध्ये दूध घेऊन असं घोळवायचं आहे. असं दही एकसारखं त्यामध्ये असं फेटून घ्यायचं आहे आणि एक चमचा 1 ते 2 मिनटं असा एकसारखा हलवायचा आहे. अगदी छान घट्ट दही लागतं. तुम्ही जरी चाकूने कापलात तरीसुद्धा ते कापलं जातं, इतकं छान घट्ट दही लागतं हे. हे फुल फॅटचं दूध आहे, माझ्या घरचं दूध आहे हे. आता हे मी एका गाडग्यामध्ये दही लावणार आहे. असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता हे 1-2 मिनटं दही घालून हे असं फिरवलेलं आहे चमच्याने. आता हे एका गाडग्यात ओतून घ्यायचं आहे. माझ्याकडे गाडगा आहे, गाडग्यात लावला तरी खूप छान दही लागतं किंवा स्टीलच्या पातेल्यामध्ये लावायचं आहे. अशा पद्धतीने हे मी दही लावलेलं आहे. आता याला आपण पूर्ण संध्याकाळी लावल्यानंतर सकाळी दही हे छान लागतं. मी पूर्ण रात्रभर हे ठेवून देणार आहे झाकून. बघा सकाळी किती छान घट्ट दही लागतं ते. हे आता मी दही म्हणजे हे दूध जे मी यामध्ये दही घालून लावलेलं आहे ते मी आता झाकून ठेवते. आपण सकाळी बघूयात की कसं दही लागलं आहे ते. आता हे आपण लावलेलं दही तयार झालेलं आहे. मी संपूर्ण रात्र ठेवलेलं आहे हे, त्यामुळे बघू शकताय तुम्ही किती छान असं घट्टसर दही लागलेलं आहे, गोड दही लागलेलं आहे.
तुम्हाला मी कट करून दाखवते. बघू शकताय तुम्ही, ते असं निघतसुद्धा नाही आहे, एवढं छान गाडग्यामध्ये दही लागलेलं आहे. असं मस्तपैकी दही लागलेलं आहे आणि अगदी गोड झालेलं आहे. मी अगदी पाव चमचा दही घातलेलं, भरपूर घालायचंच नाही आहे, आंबट होतं. जर तुम्ही पाव चमचा दही घातलं दुधात मिक्स करून, ते दूध जर त्या दुधात वतलं तर असं छान दही लागतं. तुम्ही बघू शकताय, खूप छान आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर यामध्ये मी हे असं घट्टसर दही तुम्ही बघू शकताय किती छान, म्हणजे ते असं हलत पण नाही आहे, एवढं घट्ट दही आहे. खूप म्हणजे खूप घट्ट लागलेलं आहे दही, अगदी घट्ट आईस्क्रीमसारखं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, बघा किती मस्त लागलेलं आहे. जर तुम्हाला या दह्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.